नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे पेपर क्रमांक 2 5वी स्कॉलरशिप म्हणजेच पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. तर याचा जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जी प्रश्नपत्रिका घेते तर ती 2023 साली झालेल्या प्रश्नपत्रिकेचं आपण विश्लेषण पाहत आहोत. त्यातला पाहतोय आपण पेपर क्रमांक 2. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी या विषयाचं विश्लेषण पाहिलेलं आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणीला आलेले एकूण प्रश्न किती आणि ते कोणत्या स्वरूपात प्रश्न आहेत हे पाहणार आहोत. चला जास्त वेळ न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. पहा, बुद्धिमत्तेचा पहिला प्रश्न आहे स्क्रीनवर, विभाग 2 बुद्धिमत्ता चाचणी. इथे बघा अक्षरमाला दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 26 ते 30 साठी काही सूचना आहेत, म्हणजे प्रश्न क्रमांक 26 पासून प्रश्न क्रमांक 30 पर्यंत ह्या सूचना आपल्याला फॉलो करायच्या आहेत. पुढील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदांचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या पदात आहे, तर तो संबंध शोधा आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या उत्तराच्या पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. चला आता बघूया प्रश्न क्रमांक 26. कर्मवीर कोणाला म्हणतात? भाऊराव पाटलांना, बरोबर. मग आता बिरसा मुंडा आहेत तर यांना काय म्हणतात असा संबंध आला पाहिजे, बरोबर. बिरसा मुंडा म्हटल्या म्हटल्या तुम्हाला एक आठवलं पाहिजे की चौथीला आपल्याला एक टॉपिक आहे जननायक बिरसा मुंडा, बरोबर. मग बिरसा मुंडांना काय म्हणतात? जननायक. बघा धड्याच्या नावातच याचं उत्तर लपलेलं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया लगेच. प्रश्न क्रमांक 27. बघा प्रश्नाची सूचना वरच दिलेली होती. पहिल्या दोन शब्दामध्ये जो संबंध आहे तोच संबंध पुढच्या दोन शब्दामध्ये असायला हवा. गाय हंबरणे. आता पहा गायचा आवाज, थोडक्यात प्राणी आणि प्राण्यांचा आवाज असं त्याचं सहसंबंध आहे. तर गाय काय करते? हंबरते, बरोबर. मग माकडाच्या आवाजाला काय म्हणतात? तर माकड भुभुकार. काय म्हणतात? माकड काय करतो? भुभुकार. पर्याय क्रमांक 3. चला पुढचा बघा, पहिल्या दोन आकृत्यामध्ये काय संबंध आहे बघा. पहिल्या दोन ज्या आकृत्या आहेत तर जर आपण पाहिलं की ए ही एच्या जागेवर आहे परंतु उलट आहे, टी टीच्या जागेवर आहे परंतु उलट आहे, म्हणजेच ही कोणती प्रतिकृती आहे ह्याची? तर पाण्यातील प्रतिबिंब आहे. हे कशातील प्रतिबिंब आहे? पाण्यातील. मग आता पुढच्या आकृतीचा पण तसाच संबंध यायला पाहिजे की ती पाण्यातील प्रतिकृती दिसली पाहिजे. पहा आता यम आहे ते त्याच जागी पाहिजे, फक्त उलट पाहिजे. चला चला आता उत्तर आकृत्या आपण चेक करूया. आता पहा आर आरच्या जागी आहे परंतु आर कसं पाहिजे आपल्याला? पाण्यामध्ये जशी प्रतिबिंब दिसतं तर त्या पद्धतीने आपल्याला पाहिजे, बरोबर.
चला आता पहा, आर हे पाण्यामध्ये कसं दिसणार आहे, हे बघा असं दिसतं. मग हे दोन्ही पर्याय आहेत ते आपल्याला या ठिकाणी, परंतु हा पर्याय इथे येणार नाही, म्हणून 3 पर्याय तर आपला कटलेला आहे, हा पण सेम आहे. चला आता पहा, एच इथे असा आहे, सेम एच आहे, बरोबर. म्हणजे मग तो पाण्यात असो किंवा आरशात तर तो कसा दिसणार आहे, सेम. परंतु पी कडे लक्ष द्या, पी पाण्यातील प्रतिबिंब दिसतंय का, नाही, तर पीचं हे आरशातील प्रतिबिंब आहे, त्यामुळं ईचं प्रतिबिंब कशातलं पाहिजे, आरशातलं. मग आता ई आरशासमोर जर ठेवला तर आरशासमोर ई कसा दिसणार आहे, असा, बरोबर. मग आता असा ई असलेला पर्याय शोधूया, हे आहे का, नाही, त्यामुळं हा पण कॅन्सल झाला आणि हा आहे, परंतु या ठिकाणी बघा आय कसा दिलेला आहे, त्यामुळे हे पण चुकीचं आहे. मग उत्तर काय येणार आहे, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, समजला. चला पुढे जाऊया, प्रश्न क्रमांक 29. जर कुठला प्रश्न समजला नसेल तर कमेंटमध्ये मला तसं मेसेज करा, मी सगळ्यांना समजतं या दृष्टीने फास्ट जाणार आहे, कारण एकूण आपल्याला 50 प्रश्न घ्यायचेत, बरोबर. कारण 1 ते 26 पर्यंतचे जे प्रश्न, 25 पर्यंतचे प्रश्न होते ते इंग्रजीचे होते, परंतु आता 25 पासून म्हणजे 26व्या प्रश्नापासून 75व्या प्रश्नापर्यंत बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत, त्यामुळे आपल्याला थोडं फास्ट जावं लागणार आहे. बघू, व्हिडिओ खूप लेंदी होत असेल तर अर्धे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि पुढील राहिलेले प्रश्न मग पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. ठीक आहे, चला <clears throat> प्रश्न क्रमांक 29, 42 जसे 10 तसे 93 जसे किती? ठीक आहे, प्रश्नचिन्ह. आता बघा इथे सुरुवातीला आपण सहसंबंध लावूया की 42 मधून 10 कशा पद्धतीने घेतलेले आहेत. चला 4 गुणिले 2 करा, किती आले, 4 दुने 8. ठीक आहे, आता हे 10 आहे म्हणजे ह्यामध्ये काय करायचं आपल्याला, 2 ॲड केले तर किती झाले, 10. ठीक आहे, हा सहसंबंध आपण आधी चेक करून बघूया. आता बघा 93चं पण आपण तसंच करू. 93 आहे तर सुरुवातीला काय करणार आहे आपण, ह्या दोघांचा गुणाकार, 9 त्रिक 27, बरोबर. मग 27 तर ऑप्शनमध्ये नाही आणि आता ह्याच्यामध्ये आपण काय केले, 2 ॲड केलेले, बरोबर. मग आता इथे किती ॲड करावे लागतील, 2 काय ॲड केलं तर 4 वजा 2 यांची दोघांची वजाबाकी केली, मग 2 ॲड केले. चला 9 वजा 3 करूया, 9 वजा 3 किती होणार आहे, 6, बरोबर. मग आता ह्याच्यामध्ये आपण 6 ॲड करूया. बघा 7 आणि 6 13, 13 3 हातचा 1, 33 आहे का बघा ऑप्शनमध्ये आहे, पर्याय क्रमांक 4 आला सहसंबंध. समजतंय काय आपण काय केलेलं आहे ते? ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 30. आता पहा या ठिकाणी 8, 8चा वर्ग 64, मग 5, 5चा वर्ग 25, परंतु ऑप्शनमध्ये आहे का, नाही. चला आता दुसरा सहसंबंध लावायला लागेल आपल्याला, कारण जो आपण सहसंबंध लावला तो यामध्ये ऑप्शनच नाही आहे. ठीक आहे, चला पुढे दुसरा सहसंबंध लावूया.
आता 8 आणि 64 यामध्ये आणखीन काय संबंध असू शकतो? तर आपण ह्यांची अगोदर सुरुवातीला वजाबाकी करून घेऊया. 64 वजा 8 किती येणार आहे? 56, 56. मग आता या दोघांचा पण जर फरक आपण 56 पकडला तर 56 अधिक 5 करून बघा किती होतात, म्हणजे ह्या दोघांमधला फरक येतो, बरोबर. 56 अधिक 5, 6 आणि 5 11ला 1, हातचा 1, किती होणार आहे? 61. बघा 61 ऑप्शन आहे, म्हणजे हा सहसंबंध आपला इथे लागलेला आहे की ज्या दोन संख्या आहेत त्यामध्ये फरक कितीचा आहे? 56चा. मग 61 आणि 5, 61 वजा 5 जर केलं तर ते पण येणार आहे 56. 61 वजा 5 केलं काय किंवा 56 अधिक 5 केलं काय, येणार काय आहे? उत्तर बरोबर येणार आहे. ठीक आहे, चला पुढे बघूया. प्रश्न क्रमांक 31 व 32 साठी सूचना या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला. पहा काय सूचना आहे. पुढील आकृतीशी तंतोतंत जुळणारी पर्यायी आकृती. खूप सोपे प्रश्न असतात हे, कारण ज्यावेळी एक आकृती इथे दिली तर त्याच्या सेम आकृती इकडे शोधायची, तेव्हा फक्त निरीक्षण आपल्या इथे कामाला येणार आहे. चला आता इथला एक डॉट बघा पहिला जो भरून आहे, मग ह्या आकृतीत नाही, त्यामुळे ही आकृती तर पहिल्या वेळेस कॅन्सल झाली. अशा पद्धती असे जेव्हा प्रश्न येतात ना तेव्हा पर्याय कट मेथड वापरायची, म्हणजे एक एक पर्याय कट करत जायचा. ठीक आहे, आता पहा हा जो असा भाग जो दिलेला आहे दिसतोय का, तर हा भाग बघूया. अशा पद्धतीने हा भागाचा बघा आकार आतमध्ये आहे, बरोबर, तर मग आतमध्येच असलेला पाहिजे. आता इथे बघा आहे का आकार तसा? नाही, त्यामुळे ही पण दोन तर कॅन्सल झाले. आता ह्या दोन्हीत बघा खूप सोपं आहे. आतमध्ये बघा लाईन किती आहे, तिथे रेषा मारलेल्या 1 2 3 4 लाईन आहेत आणि इथे किती आहेत 3, त्यामुळं हा पण कॅन्सल, पर्याय क्रमांक 1. मग राहतो काय फक्त पर्याय क्रमांक 2. पर्याय कट मेथड वापरत चला, प्रश्न लवकर सुटणार आहे. चला आता दुसरी बघूया, प्रश्न क्रमांक 32. यामध्ये पण बघा सेम आकृती शोधायची. सुरुवातीला आपण हे कालच्या आकृतीपासून सुरुवात करूया की इथे बघा 3 वर्तुळ आहेत, त्यापैकी मधला वर्तुळ भरलेला आहे आणि बाकीचे कोरे आहेत, तर मग हे 3 चारीमध्ये पण सेम आहे. चला पुढे बघूया. वरती जे पान टाईप दिलेलं आहे ते किती आहेत, 5 आहेत सगळ्यांना. मग आता ह्या आकृतीत किती दिसत आहेत, 4, त्यामुळं 1 गेली. त्यानंतर पहा आता हे जे भरून पान आहे ते पहिलं पान भरलेलं आहे, आता इथे भरलेलं पान आहे का नाही, त्यामुळे ही पण आकृती कॅन्सल. हे भरलेलं आहे का नाही, ही पण आकृती कॅन्सल. मग राहते काय फक्त पर्याय क्रमांक 3. पहा किती सोपं गेलं हे पण, हो ना. चला आता पुढे बघूया प्रश्न क्रमांक 33. लाल, पिवळा, निळा, हिरवा आणि गुलाबी या रंगांच्या पताका याच क्रमाने लावलेल्या आहेत. आता पहा पहिली पताका आहे लाल, आपण इनिशियल लिहूया. पहिली पताका रेड, दुसरी येलो वाय, त्यानंतर निळी, निळ्यासाठी आपण लिहूया ब्ल्यू, त्यानंतर हिरवी ग्रीनसाठी आपण लिहूया जी आणि गुलाबी त्यासाठी आपण लिहूया पिंक. आता पहा या पद्धतीने पताका लावलेल्या आहेत. मग पिवळ्या रंगाची पताका कोणत्या क्रमांकावर येईल?
पहा आता खाली क्रमांक दिला आहे, तर पिवळ्या रंगाची पताका कोणत्या क्रमांकावर येणार आहे? आता हे जर आपण सिरियलने असं बघत गेलो तर खूप उशीर लागणार आहे. पिवळ्या रंगाची पताका वाय ही 2 नंबरला आहे, बरोबर. मग एक आपण फक्त 2 लाईन अगोदर घेऊन बघूया, म्हणजे त्यावरून आपल्याला ह्या नंबरचा संबंध समजणार आहे. आता इथे बघा पिवळी पताका 2 नंबरवर आहे, 3 4 5 6, आता परत 7 नंबरला परत पिवळी येणार आहे, 8 9 10 11 12, परत किती नंबरला आहे? 12 नंबरला, बरोबर. मग आता 2 7 12 आहे. एकूण पताका आहेत 5, लक्ष द्या आता व्यवस्थित, एकूण पताका आहेत 5. आता पहा दुसरी पताका आहे 7 नंबरवर पिवळी पताका येणार आहे. मग 5 आणि 7 यांचा पहिल्यांदा संबंध लावूया. बघा 5ने जर 7ला भाग घातला, आपण व्यवस्थित भागाकारच करून बघूया. 7 भागिले 5 जर केला तर बाकी किती उरते? 5 1 5, 7 मधून 5 गेले 2, बाकी किती उरणार आहे? 2. आता बघा 12ला पण घालून बघूया, बाकी 2च उरणार आहे. 5 दुने 10, 12 मधून 10 गेले 2, बाकी 2च उरते, बरोबर. म्हणजे जेव्हा पिवळ्या नंबरचा पताका ज्या क्रमांकावर येणार आहे त्या क्रमांकाला जर 5ने भाग घातला तर बाकी 2 उरायला हवी. एवढं तरी समजतंय. मग चला आता आपण भागाकार करून बघूया. एवढं समजलं? एवढं समजलं असेल तर आपण काय करूया, हे इरेज करूया, म्हणजे आपल्याला पुढचं पर्याय घेऊन ते पर्याय सॉल्व्ह करायला जागा राहील ते. ठीक आहे, चला आता आपल्याला एवढं तरी समजलंय की ज्या नंबरवर पिवळी पताका येते त्या नंबरला 5नी भाग घातला असता भागाकार किती, बाकी किती उरते? 2 बाकी उरते. मग आता फर्स्ट ऑप्शन घेऊन बघूया 63. चला 63ला 5नी भाग घाला, 5 1 5, वरचा 3 खाली गेला, 13 झाले, 5 दुने 10, यातून 10 गेले, किती उरते बाकी? 3. म्हणजे हे येणार आहे का आन्सर? नाही. चला पुढचं घेऊन बघूया 87, 87 भागिले 5. चला आता मी डायरेक्ट भागाकार करणार आहे. 5 1 5, 3 उरले, 5 सत्ते 35, 35 म्हणजे 37 मधून 35 गेले, 2 राहिले. म्हणजे इथे जेव्हा 5ने भाग घालतो तेव्हा बाकी किती उरते? 2. म्हणून याचं आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक 2, 87. पहा समजलं असेल, जर समजलं नसेल तर व्हिडिओ स्टॉप करा, व्हिडिओ रिवाइंड करा आणि परत एकदा याचं आन्सर चेक करून बघा, पद्धत चेक करा कशा पद्धतीने हे केलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34. एका रांगेत राजेंद्र मध्यभागी उभा असून त्याचा क्रमांक 23वा आहे. आता जर रांगेमध्ये ही अशी उभी रांग आहे, मग या रांगेमध्ये राजेंद्र जो आहे तो मध्यभागी आहे. ठीक आहे, इथे मध्यभागी आहे राजेंद्र. जेव्हा एखादी व्यक्ती किंवा एखादा विद्यार्थी मध्यभागी असतो तर मध्यभागी आहे असं कधी म्हणतात की त्याच्या रांगेमध्ये इकडे दोन्ही बाजूला समान विद्यार्थी संख्या असते, बरोबर. मग हा नंबर 23वा आहे, तर इथे एकूण 22 विद्यार्थी आहेत आणि इथे पण किती विद्यार्थी आहेत? 22, कारण याचा 23वा आहे ना. मग एका साईडने जर 23वा नंबर असेल तर म्हणजे ह्याच्या अगोदर 22 विद्यार्थी झाले आणि ह्या मध्यभागी आहे त्यामुळे दोन्ही साईडला समान विद्यार्थी पाहिजे. मग 22 आणि 22 किती विद्यार्थी झाले? 44 आणि हा एक राजेंद्र किती झाले मग तो +1 किती झाले? 45. एकूण विद्यार्थी तर आपल्याला इथे मिळालेले आहेत, किती आहेत? 45. पुढे बघूया, याच रांगेत डावीकडून 25व्या क्रमांकावर उभ्या असणाऱ्या विश्वासचा रांगेत उजवीकडून कितवा क्रमांक असेल? आता हीच रांग कंटिन्यू आहे आणि ह्या रांगेमध्ये इथे राजेंद्र होता, परंतु आता हे सोडा, हे आता इथेच विसरा. आता एकूण विद्यार्थी ह्या रांगेतले आपल्याला मिळालेले आहेत किती? 45. मग आता चला ही रांग आपण समजूया, इकडे उजवा हात, चला इकडे आर लिहूया, इकडे राईट हँड, इकडे लेफ्ट हँड. मग आता प्रश्न परत वाचा, डावीकडून 25व्या क्रमांकावर उभे असणार. आता लेफ्ट इकडे, डावीकडून 25वा क्रमांक समजा इथे आहे, ठीक आहे, हा आहे 25वा क्रमांक. 25व्या क्रमांकावर आहे विश्वास, ठीक आहे, आणि विश्वासचा डावीकडून 25वा क्रमांक आहे, म्हणजे विश्वासच्या इकडे एकूण किती विद्यार्थी आहेत? 24. आणि विश्वास एक झाला 25. चला विश्वास आता आधी 24 धरूया आपण. एकूण विद्यार्थी 45 आहेत, त्यातून 24 विद्यार्थी मायनस करा, किती विद्यार्थी राहतात? 21, बरोबर. म्हणजे इकडे किती विद्यार्थी पाहिजे? 21 विद्यार्थी पाहिजे, बरोबर. एवढं तरी कळालं असेल. मग विश्वासचा उजवीकडून कितवा क्रमांक असायला पाहिजे? 21वा, कारण इकडून एकूण किती विद्यार्थी आहेत? 21. विश्वासला धरून, जर विश्वासला सोडून असतं तर मग विश्वासचा 22वा क्रमांक आला असता. इथे चुकू शकता तुम्ही, इथे 22 पण ऑप्शन आहे, 21 पण आहे, परंतु नीट लक्ष द्या, इथे 24 विद्यार्थी पकडलेत आपण, म्हणून 45 मधून 24 काढलेत, 21 राहिले जे विश्वासपासून इकडे आहेत, बरोबर. म्हणून विश्वासचा कितवा क्रमांक येणार आहे? 21वा. ठीक आहे, सगळ्यांच्या आला असेल लक्षात. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक 35. आता पहा यामध्ये पण एक दिशावरचा प्रश्न आलेला आहे. शाळेतून घरी जात असताना राजनंदिनीच्या डावीकडे सूर्य मावळत होता. आता एक लक्षात घ्या, डावीकडे सूर्य मावळतो याचा अर्थ सूर्य मावळण्याची दिशा आपल्याला माहिती असायला हवी. आता ही राजनंदिनी आहे, अशी थांबली इकडे, डोळे समोर आहेत याचा अर्थ तिचं तोंड समोर आहे. ठीक आहे. मग जेव्हा इकडे तोंड असतं तर तिचा उजवा हात कुठे असणार आहे? हा, बरोबर, ही राईट हँड आणि हा लेफ्ट हँड. मग आता डावीकडे सूर्य मावळत होता. सूर्य कुठे मावळतोय? लेफ्ट साईडला. म्हणजेच लेफ्ट साईडला कोणती दिशा आहे? पश्चिम. इकडे कोणती दिशा आहे? पश्चिम. कारण सूर्य कुठे मावळतो? पश्चिमेला. मग या स्थितीत राजनंदिनी काटकोनात एकदा उजवीकडे वळली. आता डावीकडे सूर्य मावळत होता म्हणजे तिचं तोंड इकडे आहे समजा आपल्याकडे. चला आता हे आपण दिशा असल्यामुळे आपण राजनंदिनीचा चेहरा बदलूया, कारण दिशावरचा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा आपल्या हाताच्या दिशेनुसारच दिशा ठरवावी, म्हणजेच आपल्याला सोडवायला सोपं जातं. आता आपली स्क्रीनकडे बघा, आपली दिशा आहे इकडे राईट साईड आहे आणि इकडे लेफ्ट साईड आहे. ठीक आहे, म्हणजेच तोंड कुठे आहे आपलं? मोबाईलकडे, बरोबर. मग आता जेव्हा तिच्या डावीकडे सूर्य मावळत होता म्हणजे इकडे झाली पश्चिम दिशा आणि इकडे राईट साईडला आहे पूर्व दिशा. चला आता जसं प्रश्नामध्ये सांगितलंय त्या पद्धतीने आपण वळणार आहोत. इथे आहे राजनंदिनी. ठीक आहे, या स्थितीत राजनंदिनी काटकोनात एकदा उजवीकडे वळली. ठीक आहे, आता या स्थितीमध्ये आहे ती स्थितीमध्ये ती काय केली, तिने काय केलंय, काटकोनामध्ये, काटकोन कसा असतो, बरोबर ह्या पद्धतीमध्ये 90 अंशाचा कोन जेव्हा असतो तेव्हा आपण त्याला म्हणतो काटकोन. लक्षात ठेवा, काटकोन म्हटल्यानंतर 90 अंशाचा कोन असतो. मग जेव्हा ती दोन वेळा काटकोनात वळते, आता इकडे आहे तर ती वळणारे कोणत्या दिशेला बघा एकदा, उजवीकडे, उजवे साईड कुठे आहे, इकडे, बरोबर, राईट साईडला. मग ती दोन वेळा वळते. ठीक आहे, मग आता ही आहे ह्या पद्धतीने, हा आहे काटकोन, एकदा इकडे वळली, बरोबर. मग इकडे वळल्यानंतर आता तिचं तोंड कोणत्या दिशेला आलेलं आहे, पूर्व दिशेला. तिच्यासमोर काय आहे, पूर्व दिशा. तर तिचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल, पहा आता. आता ह्या जेव्हा ती अशी होती ना, बरोबर, आता ही इकडे तोंड आले म्हणजे ती आता कशी थांबलेली आहे ह्या पद्धतीने, बघा एकदा परत, बरोबर, ह्या पद्धतीने थांबली आहे. ठीक आहे, इकडे तिचा राईट हँड आहे आणि इकडे लेफ्ट हँड आहे. आता एकदा काटकोनात वळली, यानंतर प्रश्न विचारलाय तिचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल. दोन वेळा वळली, बरोबर, दोन वेळा वळली तर आता ही एक वेळा झालं, आता परत एकदा ती ह्या दिशेला दोन वेळा वळली ना, या स्थितीत राजनंदिनी काटकोनात एकदा उजवीकडे वळली, सॉरी एकदाच आहे, म्हणजे तिची दिशा काय असणार आहे ही. मग सांगा आता मला तिचा जो राईट हँड आहे तर तो कोणत्या दिशेला आहे? खालची दिशा कोणती असते? दक्षिण. कोणती दिशा असते खाली? दक्षिण. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, पहा समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ स्टॉप करा आणि पुन्हा एकदा रिवाइंड करून बघू शकता. सोपा आहे, लगेच समजणार आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण. प्रश्न क्रमांक 36, सोनलचा तिसरा वाढदिवस. कॅलेंडरवरचा प्रश्न आहे, सोपा असतो आपण. सोनलचा तिसरा वाढदिवस 19 सप्टेंबर 2004 रोजी गुरुवार होता. चला आता बघूया आपण 19 सप्टेंबर 2004 आणि या दिवशी वार कोणता आहे तर गुरुवार. ठीक आहे, लक्षात ठेवा, वार आहे गुरुवार. पुढे बघूया. आणि या दिवशी 19 सप्टेंबरला वाढदिवस कितवा आहे तिचा? तिसरा. कितवा वाढदिवस आहे? तिसरा. तर तिच्या 12व्या वाढदिवसा दिवशी कोणता वार असेल? तिसरा वाढदिवस आहे, 12वा येणार, म्हणजे ह्याच्यामध्ये +12 ॲड करा अगोदर, कारण इथून पुढे 12वा वाढदिवस ना. मग चला 2004 मध्ये 12 ॲड करून घ्या. बघा आता 12 ॲड केलं तर तो 12वा वाढदिवस होणार आहे, बरोबर. पण 12 ॲड करावे लागतील का? नाही, कारण 12वा वाढदिवस येण्यासाठी हा तिसरा वाढदिवस आहे, म्हणजेच 12 वजा 3 करावं लागेल, म्हणजेच एकूण 9 वर्षानंतर, म्हणजे 2004 मध्ये ॲड किती करावं लागेल? 9. 12 ॲड करून चालणार आहे का? बघा चूक लक्षात आली का या ठिकाणी? 12 ॲड करून चालणार आहे का? नाही, कारण आपल्याला 12वा वाढदिवस पाहिजे. 12वा वाढदिवस जर आपण गृहीत धरला तर तो जन्मापासून गृहीत धरतो ना आपण. तिसऱ्या वाढदिवसाच्या दिवशीची तारीख दिली आपल्याला, जन्माची तारीख दिली का? नाही. जर समजा आता एक गृहीत धरा, एक प्रश्न आहे की तुमचा जन्म झालेला आहे 2005ला, बरोबर? तुमचा जन्म झाला आहे 2005ला, मग 10वा वाढदिवस कधी येणार आहे? ह्याच्यात 10 ॲड कराल तुम्ही, बरोबर? 2025ला 10वा वाढदिवस येणार आहे. पण इथे तारीख कोणती आहे? ही जन्माची तारीख आहे का? नाही. तारीख कशाची आहे? तिसऱ्या वाढदिवसाची. त्यामुळे 12वा वाढदिवस येण्यासाठी तिसऱ्यापासून पुढे 9 वर्ष झाले तर 12वा वाढदिवस येणार आहे, बरोबर? आलं लक्षात काय चुकलं होतं ते? त्यामुळे या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे? 9 वर्षांनंतर बघावं लागणार आहे. त्यामुळे इथे 2004मध्ये जर 9 ॲड केलं तर येणार आहे 2013, म्हणजे 2013ला तिचा कितवा वाढदिवस आहे?
12वा वाढदिवस. चला, तारीख तर भेटली आपल्याला, पण आपल्याला काय करायचं आहे? वार बघायचा आहे, बरोबर? वार 19 सप्टेंबर 2013ला वार कोणता असणार आहे. चला, आता वार काढण्यासाठी एक महत्त्वाची आपल्याकडे ट्रिक आहे की त्यानुसार तुम्ही कोणताही वार कोणत्याही वर्षात जाऊन त्या तारखेचा वार काढू शकता. मग त्यासाठी एक ट्रिक लक्षात ठेवा, लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा, कारण ही ट्रिक जी आहे ती ट्रिक तुम्ही 1-2 वेळा यूज करा, ती तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील. ठीक आहे. तर आता यामध्ये ट्रिक काय आहे, जेव्हा एका वर्षातून दुसऱ्या वर्षामध्ये उडी मारतो आपण तेव्हा त्याच तारखेचा त्या वार हा जर साधं वर्ष असेल तर एक दिवसाने पुढे जातो. साधं वर्ष म्हणजे कसं, लीप वर्ष सोडून. साधं वर्ष हे 365 दिवसांचं असतं आणि जर लीप वर्ष असेल तर दिवस असतात 366. हे का असतं, कारण जो फेब्रुवारी महिना आहे तर त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये नॉर्मली 28 दिवसांचा महिना असतो, परंतु जेव्हा लीप वर्ष येतं तेव्हा 29 दिवसांचा महिना असतो. ठीक आहे. मग जेव्हा 29 दिवसांचा महिना येतो तेव्हा बरोबर 366 दिवस होतात आणि 28 दिवसांचा महिना असतो तेव्हा 365 दिवस असतात. हे लक्षात आलं सर्वांच्या? तर मग चला आता पुढे जाऊया. ट्रिक काय सांगितली पहिली, साधं वर्ष असेल तर पुढील वर्षातील त्याच तारखेचा वार एक दिवसांनी पुढे जातो, बरोबर. आणि जर लीप वर्ष असेल तर त्याच पुढच्या वर्षातील त्याच तारखेचा वार हा 2 दिवसांनी पुढे जातो. ठीक आहे, ही ट्रिक एकदा लक्षात ठेवा. आता दुसरी ट्रिक, लीप वर्ष कसं ओळखायचं? लीप वर्ष ओळखायचे पण आपल्याकडे ट्रिक आहे. लीप वर्ष ओळखतात कसं, तर जे वर्ष आहे तर त्या वर्षाला 4ने जेव्हा पूर्ण भाग जातो तेव्हा ते लीप वर्ष असते, किंवा दर 4च्या फरकाने लीप वर्ष लक्षात ठेवा. 2000 लक्षात ठेवा, मग 2000 आल्यानंतर 2000 याच्यामध्ये 4 ॲड करा, 2004 लीप वर्ष झाला. त्यानंतर परत 4 ॲड करा, 2008 हा लीप वर्ष झाला. परत 2012 हा एक लीप वर्ष. आता 2013 पर्यंत लीप वर्ष किती येत आहेत, 8 पण येतोय, 12 पण येतोय, 4 येणार आहे का? लीप वर्ष आहे, परंतु जर त्यात फेब्रुवारी महिना असेल तरच तो लीप वर्ष असतो. आता हा आहे सप्टेंबरचा महिना, बरोबर. मग सप्टेंबर म्हणजे फेब्रुवारी आहे का? सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर संपला 2004, त्यामुळे 2004 या ठिकाणी लीप वर्ष गृहीत धरत नाहीत, कारण महिना सप्टेंबर आहे. जर इथे जानेवारी असतं म्हणजे फेब्रुवारीच्या अगोदर ज्यामध्ये फेब्रुवारी इन्क्लूड आहे तो लीप वर्ष पकडला जातो. जर आता इथे 19 सप्टेंबर ऐवजी 19 जानेवारी असतं तर हे 2004 पण एक लीप वर्ष पकडलं असतं, परंतु आता किती आहेत लीप वर्ष? 2. मग एकूण 9 वर्ष वाढलेत आपले, कारण त्या वर्षामध्ये पुढे येणारा वार हा जर साधं वर्ष असेल तर 1नी वाढतो आणि जर लीप वर्ष असेल तर 2नी वाढतो. मग 9 वर्ष आहेत तर प्रत्येक हा एक एक दिवसांनी वाढला, बरोबर? म्हणजेच ह्याचे झाले एक्स्ट्रा 2 दिवस वाढले. ठीक आहे, एक्स्ट्रा 2 वाढले म्हणजे किती दिवस झाले, हे 11 दिवस पुढे जाणार आहे. बघा समजलंय का? हे काय झाले 9 वर्ष, एकूण 9 वर्ष आहेत ना, मग प्रत्येक वर्षात एक एकनी वाढला, मग असे 9 वर्ष वाढले म्हणजे हे 9 वर्ष वाढले आणि 2 लीप वर्ष आहेत त्यांचा परत एक्स्ट्रा एक एक वर्ष एक एक दिवस घेतला, कारण ह्याच्यातला आपण नॉर्मलीचा एक दिवस घेतला होता आणि परत ह्यातले 2 ह्याचे परत एक एक म्हणजे अजून 2 वर्ष, म्हणून हे झाले 11 नी वार पुढे जातो. मग जर आता इथे गुरुवार होता तर 11नी पुढे जायचं असेल तर ह्यात पण आणखीन ट्रिक आहे, जेव्हा 7च्या पटीमध्ये आपण जातो तेव्हा सेम वार येतो, बरोबर? म्हणजेच 19 सप्टेंबरला गुरुवार आहे तर आता 7 वेळा जर घेतलं, आता इथे किती आहे 11, 11 मधून 7 काढा बरं किती राहतात, 4 राहतात, बरोबर? मग गुरुवारपासून हा वार 4नी काय गेलेला आहे पुढं, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. पहा आता 4नी पुढं जायचंय आपल्याला, बरोबर? मग 4नी पुढं गेल्यानंतर चौथा वार कोणता येणार आहे, सोमवार. किंवा जर हे तुम्हाला 7 आणि 11चं लक्षात आलं नसेल तर गुरुवारपासून 11 वार पुढे जा, चला ते पण करून बघू. गुरुवारपासून 11, ठीक आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. किती झाले बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 बरोबर झाले. तर आता मोजा, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. कोणता येणार आहे? सोमवार, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, आला असेल सर्वांच्या लक्षात. बघा आता एकूण किती प्रश्न झालेले आहेत आपले, 36 प्रश्न. म्हणजेच बघा प्रश्न क्रमांक 26 पासून 36 पर्यंत एकूण आपले 10 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत. तर यानंतर आपण पुढील 10 प्रश्न नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया, कारण हा व्हिडिओ एकदमच लेंदी होणार आहे. त्यापेक्षा आपण 10 10चे गट पाडून प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण असेच 10-10 प्रश्न विश्लेषणासहित बघणार आहोत. जर कोणाला फास्ट वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी अजून स्लो घेईल, आणि जर कोणाला खूप स्लो वाटत असेल तर ते देखील सांगा, आपण थोडंसं फास्ट घेण्याचा पण प्रयत्न करूया. ठीक आहे, चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक 37. हा पण कॅलेंडरवरचाच प्रश्न आहे, त्यामुळे हा आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हीच प्रश्नपत्रिका प्रश्न क्रमांक 37 पासून पुढचे 10 प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक 47 पर्यंत आपण बघूया. ठीक आहे, चला धन्यवाद.